सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज खूप आपला महत्त्वाचा विषय आहे श्री गुरुबद्दल. गुरुगीतेमध्ये भगवान विश्वनाथाचा, भोलेनाथाचा आणि माता पार्वतीचा हा सुसंवाद आहे. पहिला प्रथम मी हा श्लोक आपल्याला वाचून दाखवतो. चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनम् नादबिन्दु कलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः. आता आपले sadguru कसे असतात? कारण की सर्व गुणांच्या, सर्व क्रियांच्या पलीकडचे असतात. परात्पर म्हणजे आपले sadguru असतात. उदाहरण, शास्त्राने दोन विद्या सांगितलेल्या आहेत. एक विद्या आहे अपरा आणि एक आहे परा. अपरा विद्यामध्ये जेवढंही इथे लिहिलेलं आहे, जे चैतन्य रूप चिरंतन शाश्वत शांत आहे, पंचमहाभूतेतील आकाश तत्वाच्याही पलीकडील आहेत, ज्याच्या ठिकाणी अंजन म्हणजेच मलिनता तमगुण नाही, तसेच जे नादा पलीकडील, बिंदू पलीकडील व कले पलीकडील आहेत त्या श्री गुरूंना वंदन असो. नाद योग साधनेत अनुभवास येणारे सात सूक्ष्म नादबिंदू मानवी शरीरातील तेज वीर्य कला मनुष्याच्या ठिकाणी मायेच्या 16 कला परिपूर्ण असतात व 17वी कला मायातीत असते, तिच्याही पलीकडे श्री गुरु आहेत. मी वाचून दावण्याचे प्रयत्न केलेले आहेत. मी एवढं वाचल्यापेक्षा परा आणि अपरा मी घेतलेला आहे, कारण अपरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात आणि गुरु हे परेच्याही पलीकडे आहेत. अशा गुरूंना मी वंदन करतो. जेव्हा श्री गुरु चरणाचा आपण नमस्कार करतात, वंदन करतात, त्यांच्या सान्निध्यामध्ये जातात, तर आपल्यामध्ये दिसणारे न दिसणारे जे अवगुण आहेत ते आपोआप नाहीसे होतात. जसं उदाहरण, आपण एखाद्या तीर्थाला गेलं आणि स्नान केलं की माझं पाप गेलं आपल्याला असं वाटतं, पण ते जाईलच का असं नाहीये. कारण की शरीराचा मळ जाऊ शकतो पण मनाचे पापताप लवकर जात नाही. पण इथं विशेष आहे, सद्गुरूच्या चरणी परिपूर्ण लीन झाल्याच्या नंतर त्या चरण कमलाचा स्पर्श, त्या चैतन्याचा, त्या महापुरुषाचा स्पर्श जर आपल्याला झाला तर आपल्या मनाचेही पापताप, आपल्या तनाचेही पापताप जाऊ शकतात. असा हे चैतन्याचं स्वरूप आहे. माता भगवतीने, माता पार्वतीने भगवान विश्वनाथाला प्रश्न केला आणि ते भगवान शंकराने उत्तर दिलेलं आहे. कारण की मला असं वाटतं की मी अशा गुरुचा नमस्कार करत आहे की ते sadguru परात्पर आहे, सर्वांच्या पलीकडे आहेत.
समुद्राला कोणाची उपमा द्यावी तर त्याला समुद्राचीच उपमा द्यावी लागेल, बरोबर आहे. आकाशाला कोणाची उपमा द्यावी तर त्याला आकाशाचीच उपमा द्यावी लागेल. जसं सद्गुरूला सद्गुरूचीच उपमा द्यावी लागेल. आणि म्हणून आपण सर्वांनी आपण सद्गुरूच्या चरणी गेल्याच्या नंतर आपल्या मनामध्ये जे किंतु परंतु असतो तर ते नाहीसे होत असतात. म्हणून चांगल्या मनाने, चांगल्या भावनेने, प्रेम भक्तीने आपण त्या सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. हा श्लोक तुम्हा सर्वांसाठी घेतलेला आहे. मला असं वाटतं आपण सगळ्यांनी जर या श्लोकाप्रमाणे मला असं वाटतं आपण सद्गुरूची जर भक्ती केली, आपण तो भाव जर आपल्या अंतर्मनामध्ये ठेवला तर मला असं वाटतं की हे एवढं कठीण असणारं जीवन आपल्याला कठीण होणार नाही, कठीण वाटणार नाहीये. कारण की साधू संतांच्या सानिध्यात गेल्याच्या नंतर हा जीवन जगण्याचा मार्ग सोपा होतो आणि आपल्याला आनंदीमय जीवन असं वाटतं. मी ओम देवाला सांगतो, ओमा उठ बेटा.
चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनम् नादबिन्दु कलातीतं तस्मै श्रीगुरवे नमः।
गुड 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 गुड, छान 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 छान. महाराज उठा, ननवरे महाराज.
चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनम् नादबिन्दु कलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः। जे चैतन्य रूप चिरंतन शाश्वत शांत आहेत, पंचमहाभूतातील आकाश तत्वाच्याही पलीकडील आहेत, ज्यांच्या ठिकाणी अंजन म्हणजे मलिनता, तमोगुण नाही, तसेच जे नादा पलीकडील, बिंदू पलीकडील व कले पलीकडील आहेत त्या श्री गुरूंना वंदन वंदन असो.
वंदन असो.
नाद योग साधनेत अनुभवास येणारे सात सूक्ष्म नाद, बिंदू, मानवी शरीरातील तेज, वीर्य, कला, मनुष्याच्या ठिकाणी मायेच्या 16 कला पूर्णपणे असतात व 17वी कला मायातीत असते, तिच्याही पलीकडे श्री गुरु आहे.
Good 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 good, सुंदर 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 सुंदर, छान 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 छान. मी अशी अपेक्षा करतो की आपल्या सगळ्यांना समजलं असेल. आणि विशेष मला असं वाटतं आपल्या सद्गुरूप्रती जो भाव आहे, आपल्या सद्गुरूप्रती जे प्रेम आहे, आपल्या सद्गुरूप्रती जी ओढ आहे, तर खरोखर या भवसागरातून तरुण नेणारी आहे आणि हे जीवन आपलं अनमोल जीवन आनंदी करणारे आहे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.